हा, इथे उभे राहा. मी फोन करते. मग बरं आहे की?
हा, बरं आहे.
हो. इथे बस, मी फोन करतो. त्यालाच फोन लावायचा होतो. मगाशी लागला होता, म्हणलं येतो मी नाना घेऊन. आलो पत्त्याला.
आहे पण तो पुरतो का नाही बघावं लागेल.
चालेल. मग टाइम दमदार हं?
हम्म.
बसतो का?
नाही.
काय पाणी जाऊ तिथे घुसू शकत नाही, जागाच नाही बसत. ती एक कंगन मोकळी असती ना, मग घुसलं असतं.
अरे बाबा, श्वास घ्यायला लगेच. त्याला सोडलं मला काय येईन का त्याच्यावर धरून?
हां.
हं?
हम्म.
बरं, 4-5, 2-4 दिवस झाले. फणे वापरायचं.
हम्म.
कसं करतंय, कसं करतंय येते. कसं आहे?
पाणी.
पाणी आपल्या इथं होतं तसंच आहे ना, आहे का नाही?
हा.
बोराटीच्या याच्यात तवा झाला असता.
हम्म.
बोराटीच्या ते पेट्या.
बॉटरीला काढायला त्रास होतो मग.
हा, बरोबर, काढायला त्रास होतो. तोंडामध्ये ना.
नाही नाही.
डबडं ते पाणी प्यायचं डबडं असं.
बरोबर बसेल तरी ते आता.
पाणी प्यायचं डबडं आहे. हा, थांब. डबडं आहे पाणी प्यायचं.
बाबा.
बा, कच पाहते.
बा.
कसं करतंय? बसून ना. बस बस बस. कटाळा येतो तसं म्हणून दोन चार खाली कोगल पाहिजे मग ते खाली खाली.
नाव काय म्हणते त्यांचं?
सावकार पारासूर.
या ठिकाणी आलो आहे आपण, शिरापूरमध्ये आलो आहे आणि सावकार पारासूर यांची ही विहीर आहे, विहीर बांधलेली आहे आणि 2-4 दिवसापूर्वी त्याच्यामध्ये नाग पडला असं त्यांनी सांगितलं होतं आणि थोड्या वेळापूर्वी त्यांचा कॉल आला होता की विहिरीमध्ये नाग आहे आणि इथे आपण एक विशेष असं किट वापरून त्याला घेतलं आहे सुरक्षित बाहेर आणि बाहेर घेतल्यानंतर त्याला पुन्हा निसर्गामध्ये सोडून देऊ. पण जसं व्हिडिओ बघतोय असं व्हिडिओ बघून मात्र कोणी साप पकडण्याचा प्रयत्न करायचा नाही. समोर ते दिसते की त्याच्यासमोर गेल्यानंतर फणा काढतात आणि त्या ठिकाणी ते अगदी वेगाने फुसकारा पण बाहेर टाकतात. समोर तुम्हाला दिसते इथं नाग आहे, विषारी वर्गामधला हा साप आहे आणि प्रत्येक सापाच्या मागच्या बाजूला 10 आकडा असेलच असं नाही आहे, तर काहींच्या मागे स्पेक्ट्रल मार्क नसतो आणि काहींच्या मागे असतो. ते इथे मात्र 2-4 दिवस पाण्यामध्ये पडल्यामुळे या ठिकाणी तो थकला आहे पाण्यामध्ये, त्याला आपण सुरक्षित घेतो आहे ताब्यात, नंतर निसर्गामध्ये पुन्हा त्याला सोडून देऊ.
वर करा त्याचा मुंडका वर घ्या, फोटो काढा.
की पाण्यातून बाहेर काढल्यानंतर त्या ठिकाणी तो सावध झाला आहे, कारण हा पाण्यामधला साप नाही, त्याच्यामुळे फार काळ तो पाण्यामध्ये काही राहू शकत नाही. परंतु विषारी वर्गामधला असल्यामुळे मात्र त्याला विहिरीतून बाहेर काढणं गरजेचं होतं. त्याला आपण विहिरीतून बाहेर घेतलं आहे. आणि अशा प्रकारे नाग जर पाण्यामध्ये पडला तर बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे की पाण्यामध्ये जर साप चावला तर पान लागत नाही. तसं नाही, सगळे साप पाण्यामध्ये चांगले पोहतात, पण नाग मात्र हा मूळ पाण्यामध्ये राहणारा साप नाही, त्याच्यामुळे पाण्यामध्ये पडल्यानंतर ते थकतात आणि त्या ठिकाणी बाहेर काढल्यानंतर ते अतिशय चिडले असल्यामुळे आपल्यावरती ते आक्रमण करण्याची शक्यता नाकारता येत नाही. बरेच दिवस झाले, साधारणपणे 8-10 दिवसापेक्षा जास्त कालावधी गेला असेल आणि तो त्या ठिकाणी भक्ष्याच्या शोधात तिथं पडला आहे.
किती दिवस झाले? तू म्हणतो 5-7 दिवस झाले काय?
आजूबाजूला भरपूर झाडी आहे आणि कदाचित भक्ष्याच्या शोधामध्येच तो पाण्यामध्ये पडला इथे, परंतु त्याला भक्ष्य काही मिळालेलं नाही आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी तो चिडला आहे आणि त्यांनी कात पण टाकलेली आहे, त्याच्यामुळे त्याला भक्ष्याची गरज आहे आणि भक्ष्याची गरज असल्यामुळे त्याला वेळेत न मिळाल्यामुळे त्या ठिकाणी तो चिडला आहे थोडा. त्याला आपण किट वापरून घेतोय सुरक्षित ताब्यात, नंतर त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये त्याला पुन्हा सोडून देऊ.
ते काय गेलं तेव्हा आतमध्ये, ते गेला आतमध्ये बघ, गेला पायपामध्ये का टाकेले का येईल का ते?
नाही टाकली.
टाकलेली.
सावकार पारासूर शिरापूर यांच्या विहिरीमध्ये जो आपल्याला नाग सापडला होता, या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.